हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत आहात ना? असायलाच हवेत. इथे मी दूध गरम करून बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि मोजून चार चपात्या होतील एवढं पीठ कणिक मळून घेतलेलं होतं. त्याच्या आता आपण बनवणार आहोत गोड चकोल्या. चला तर मी सर्वप्रथम येथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये कढई धुतलेली होती तरी पण मन मांडलं नाही म्हणून थोडंसं विसळून घेतलेलं आहे पाणी टाकून. आणि ह्या मोठ्या छोट्या कळशीमध्ये प्यायचंच पाणी आहे, ते मी ओतून घेऊन कढईमध्ये ठेवते. आणि ते चार चपात्याचं पीठ तिंबलेलं आहे, त्याचे मी दोन गोळे घेतलेत करून समान भाग, कारण की आपल्याला इथे दोन मोठ्या मोठ्या चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. चला तर बघा पुढे मी काय काय करते. आता इथं मी दोन चपात्या चांगल्या मोठ्या अशा लाटून घेणार आहे, बघा तुम्ही. मग नंतर चाकूच्या साहाय्याने कट करून घेणार आहे काजू कतरी शेपमध्ये. इथे बघा मी एक मोठी चपाती लाटून घेतलेली आहे, एकदम मोठी. दोन चपात्याची एकच चपाती लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मोठी आहे ती. आणि जास्त पातळ पण ठेवायची नाही आणि जास्त जाड पण ठेवायची नाही. सगळीकडे समभागात लाटून घेतलेला आहे मी. आता चाकूच्या साहाय्याने कशी कट करून घेते बघा मी. चाकूच्या साहाय्याने जशा आपण शंकरपाळ्या कट करून घेतो पण त्यापेक्षा आकाराने थोड्याशा मोठ्या घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या खूपच लहान लहान असतात, पण ह्या थोड्याशा मोठ्या करून शेपमध्ये काटून घ्यायचे आहेत. हे बघा, कट करून घेतल्या मी. कट करून कट करतानाच बघा ते खाली चिटकल्या नाही आहेत, म्हणजे ते आपल्या इझिली निघतील. आणि पाण्याला उकळी आली की त्यात टाकून द्यायचे आहेत ते.
पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यावर मोठ्या गॅसवर ठेवत आहे, कारण की ते बारीक गॅसवर होती कढाई म्हणून, म्हणजे पटकन इथं उकळी येईल आणि पटकन होईल म्हणून. मुलं पण तिकडं बाहेर ओरडत होती, खेळत होती, त्याच्यामुळं मी म्हणलं पटापट करून घ्यावं म्हणून मोठं गॅस पेटवलेलं आहे, त्याच्यावरच ठेवणार आहे आता मी.
इथे मी पाणी उकळायला दुसऱ्या शेगडीवर ठेवलेलं आहे गॅसवर, कारण की ते लहान आहे म्हणून मोठी शेगडी ऑन करून त्याच्यावर पाणी गरम करायला उकळायला ठेवलेलं आहे कढई. तिकडली कढई उचलून इकडे ठेवली ह्या शेगडीवर आणि आता पाणी उकळेपर्यंत वेट करते. आणि ते च जे चिरून ठेवलेले आहेत चकोल्या ते उकळत्या पाण्यात सोडायचे आहेत, म्हणजे ते चिटकणार नाही, नाही तर आपण न उकळत्या पाण्यात सोडल्यास ते एकमेकाला चिटकून ते शिजणार पण नाहीत व्यवस्थित आणि ते एक हे होईल, एक एकमेकांना चिटकून बसतील. हे पाय ते पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये चकोल्या टाकत आहेत, त्या कट केलेल्या ते पटापट पटापट व्यवस्थित टाकून घेते, म्हणजे मोकमोकळे होतील. लगेच आपल्याला दुसरा पेढा लाटून घ्यायची चपाती आणि त्याचे असंच कट करून अशाच पद्धतीने ते टाकायचे आहेत त्याच्यामध्ये. इथं माझी दुसरी पण चपाती लाटून झाली आहे, त्याला आता मी कट करून घेते आणि ते पण सोडणार आहे ते कढईत.
मी आणि स्वामी गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजता रोडच्या पलीकडे आमच्या इथे दत्त मंदिर आहे, तिथे गेलो होतो. दत्त मंदिरात पाया पडायला आणि फुलं पण आणायची होती पूजेसाठी, त्यासाठी गेलो होतो. ते बघा, इथे आरती झालेली होती आणि अगरबत्तीचं धूर झालेला होता, त्याच्यामुळे काही एवढंच व्यवस्थित हे झालं नाही फोटो. धूर जास्त झालेला होता अगरबत्तीचा, धूप आणि अगरबत्तीचा जास्त धूर झालेला होता. हे पहा, दत्त महाराजांचे दर्शन घ्या सगळ्यांनी. तिथून घरी आले नंतर घरी आल्यानंतर मग पूजा केली, स्वामीचा अभिषेक करून घेतलेला आहे. स्वामीचा अभिषेक केला आहे षोडशोपचार पद्धतीने. पूजा मांडणी वगैरे व्यव केलेली आहे, पण ती पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ थोडा जरी देखील आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट लिहा. इथे मी सर्व मिक्स करून ठेवलेलं आहे, त्याच्यानेच स्वामीचा अभिषेक करते. दही, दूध, तूप, साखर आणि मध एकत्र करून ठेवलेला आहे. मध हे गावातलं आहे घरचं, त्याच्यामुळे मधाचा रंग थोडासा जास्त डार्क ब्राऊन आहे, म्हणजे जुना आहे थोडंसं, एक पाच सहा महिन्यापूर्वीचं, त्यामुळे त्याचा रंग जरा ब्राऊन झाला, त्याच्यामुळे पंचामृताचा रंग पण असा थोडासा ब्राऊन दिसतोय. चला बरं, स्वामींची स्नान झालेले आहे, अभिषेक झालेला आहे. स्वामींना अत्तर लावून घेते फुलांनी. हे बघा, स्वामींना हातावर घेतलेले आहे. स्वामी किती सुंदर दिसत आहेत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.